मोफत हवी स्वच्छ हवा आणि मोफत हवे स्वच्छ पाणी, मोफत हवे शिक्षण आणि मोफत हवी आरोग्य सुविधा, असा नारा देत सुजाण नागरिकांच्या अंगात उत्साह संचारला. पण म्होरक्याच्या पोटात गुडगुड झाले. म्होरक्याने आलो लगेच असं म्हणत सुलभ शौचालय गाठले. <laughs> एकदा काय झाले, झोपलेले नागरिक खडबडून जागे झाले. <laughs> एकदा काय झाले, झोपलेले नागरिक खडबडून जागे झाले. <laughs> झोपी गेलेला जागा झाला आणि उठल्या उठल्या अभ्यासाला लागला. राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र पुन्हा एकदा चाळलं त्याने. <laughs> नागरिकांचे मूलभूत हक्क आणि त्यांची होणारी पायमल्ली यावर तो जोरजोराने भाषण देऊ लागला. सकाळी चालण्यासाठी, मॉर्निंग वॉकसाठी भेटणाऱ्या त्याच्या मित्रमंडळींमध्ये. <laughs> मग जाग आलेल्या सुजाण नागरिकांनी त्यालाच आपला म्होरक्या बनवलं. कधी न्यायचा मोर्चा आझाद मैदानात, असं एका सुरात त्यांनी त्याला विचारलं. <laughs> अजिबात गडबडून न जाता तोही त्यांना म्हणाला, पण आधी आत्ता आज इथे या गार्डन मध्ये बसून आपण सरकारकडून आपल्या काय मागण्या आहेत त्याची एक लिस्ट काढू आणि मग आपल्या जोशी बुवांना विचारून मोर्चाची तारीख पक्की करू. <laughs> कोणी गव्हांकुराचा रस तर कोणी कारल्याचा रस तर कोणी नारळ पाणी पीत पीत मोर्चाला दिले अनुमोदन. जबाबदार नागरिकाचं कर्तव्य पार पाडत असल्याच्या थाटात. सरकारकडून अपेक्षित असलेल्या प्रमुख मागण्या वाचून दाखवताना दळवी म्हणाले, अन्न, वस्त्र आणि निवारा यांचा आपला तरी प्रश्न सुटला आहे, पण प्रश्न तसा बिकट आहे म्हणून तोही यात घेतला आहे. यावर कांबळे म्हणाले दळवींना, के जी ते पी जी आणि उच्च शिक्षण सुद्धा मोफत असायला हवे सर्व नागरिकांना, हेही इन्क्लूड करा त्यात. <laughs> तर पेंडसे म्हणाले, आरोग्य व्यवस्था, आरोग्य सुविधाही मोफत असायला हवी सर्व नागरिकांना, हेही समाविष्ट करा त्यात. <laughs> मोफत हवी स्वच्छ हवा आणि मोफत हवे स्वच्छ पाणी, मोफत हवे शिक्षण आणि मोफत हवी आरोग्य सुविधा, असा नारा देत सुजाण नागरिकांच्या अंगात उत्साह संचारला. पण म्होरक्याच्या पोटात गुडगुड झाले. म्होरक्याने आलो लगेच असं म्हणत सुलभ शौचालय गाठले. <laughs> सुलभ शौचालयात कुंथता कुंथता म्होरक्याला स्वप्न पडली भारी. नगरसेवक, आमदार, खासदार या प्रवासाची त्याने मनातल्या मनात केली जय्यत तयारी. <laughs> ढुंगण धुवून बाहेर आला म्होरक्या. आपल्याच तंद्रीत चालू लागला म्होरक्या. इतक्यात काउंटरवरल्या माणसाने आवाज दिला त्याला, पाच रुपया दे दो. म्होरक्याच्या डोक्यात लखकन प्रकाश पडला. मनातल्या मनात त्याने विचार केला की च्यायला हे तर आपलं न्यूटन सारखंच झालं. न्यूटनने बऱ्याचदा सफरचंद खाली पडताना पाहिलं, पण गुरुत्वाकर्षण मात्र अचानक त्याच्या मेंदूत रुजलं. <laughs> हसत हसत मनातल्या मनात म्होरक्या म्हणाला, सुलभ शौचालयाचे पाच रुपये आज तागायत कैकदा दिले आपण, तरी सुद्धा सरकारकडून असलेल्या मागण्यांचा पाढा मनातल्या मनात आज तागायत उगाचच घोकत आलो आपण. <laughs> जी व्यवस्था आपल्याकडून हगायचे आणि मुतायचेही पाच रुपये घेते, त्या व्यवस्थेसमोर जाऊन मोफत हवी स्वच्छ हवा, मोफत हवे पाणी, मोफत हवी आरोग्य सुविधा, मोफत हवे शिक्षण असा नारा देणं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी आहे. <laughs> म्होरक्याने मनातल्या मनात ठरवलं की आता गार्डन मध्ये जाऊन आपल्या मित्रांना सांगायला हवं की हगायचे आणि मुतायचे पाच रुपये आपल्याकडून वसूल करणाऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे व्यर्थ आहे आणि आपल्या मागण्यांसाठी आझाद मैदानात मोर्चा नेणे मूर्खपणाचे लक्षण आहे. <laughs>